मुशीचे कालवण बनवण्यासाठी मी इथे कांदा घेतला आहे आणि 2 कांदे कापून घेतले उभे. इथे हा कांदा फोडणीसाठी आणि टॅमॅटो घेतला आहे. तर हे मी वाटण भाजून घेते. 2 चमचे तेलावर कांदा भाजत टाकला आहे. हे 2-3 मिरचीचे तुकडे आणि 2-3 आल्याचे तुकडे. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेते. हे थोडंसं बाजूला करायचं. त्याच्यामध्ये थोडेसे 2-3 सुक्या मिरच्या, धने. हे सगळं मिक्स करून वाटून घेते. त्याच कढईमध्ये 2 डाव तेल, दालचिनीचा तुकडा, एक वेलची, तेजपत्ता, 2-4 काळी मिरी. वाटण झालेलं बारीक हे मुशी मच्छी आहे, ह्याच्यावर घालून घेते. कांदा वाटणामध्ये भरपूर लसूण घेतलेले आपण, म्हणून इथे लसूण ह्याच्यामध्ये घेतले. इथे मसाले घेतले, धनेपूड, हे चिकन मसाला, एव्हरेस्ट लाल तिखट आणि हळद. आता हे वाटण चांगलं मुशीला लावून घ्यायचं. छान परतून घ्यायचं. इथे मी खोबरं बिलकुल वापरलं नाही आहे. हे तेल सुटेपर्यंत परतून घेते. हे वाटणाचं पाणी,
पक्षी लुटायचे काम करतो.
मीठ, कोकम. आता हे 2-3 मिनटं शिजू द्यायचं. आता हे झालं आहे, तयार आहे.
हो.
सर्व केलं आहे मी. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.